भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने कलम एकवीस अ नुसार शिक्षणाचा हक्क दिला. त्यानुसार सर्वत्र सर्व शिक्षा अभियान राबविण्यात आले. त्या अभियानाअंतर्गत शाळांना अनुदाने देत इमारती, प्रशस्त वर्गखोल्या, शैक्षणिक साहित्य आणि बरेच काही दिले गेले. हेतू एकच होता, तो म्हणजे कोणीही शिक्षणापासून वंचित राहू नये आणि सर्वांना उच्च दर्जाचे शिक्षण मिळावे. अशाच अभियानाअंतर्गत बांधण्यात आलेल्या इमारतीचे विदर्भ न्यूज प्रतिनिधीने पडताळणी केली असता खळबळजनक सत्य समोर आले. एवढेच नव्हे तर शाळेच्या आवारात दोन वृक्ष गेल्या अनेक दिवसांपासून पडलेले असून त्यांची देखील व्यवस्था लावण्यात आली नाही. परिसरातील प्रांगणात टोंगड्यापर्यंत येतील एवढे गवत वाढले असून परिसरातील स्वच्छतेबाबत विचारले असता मुख्याध्यापकांना उत्तर सुचत नव्हते. आरो फिल्टर आहे, पण मुले टाकीचेच पाणी पितात. वास्तविक पाहता शाळेच्या परिसरात असलेले सर्व वस्तू आणि इमारती तसेच मुख्य म्हणजे स्वच्छतेची प्रथम जबाबदारी तेथे काम करीत असलेल्या प्रत्येक व्यक्ती आणि कर्मचाऱ्यांची आहे. कारण ही वस्तू खाजगी नाही म्हणून आपण सुद्धा लक्ष द्यायचे नाही. आपला पगार येतोय ना, बस अजून काय हवं, अशी काही स्थिती तेथील मुख्याध्यापक आणि शिक्षकांशी बोलण्यातून जाणवत होती. एकीकडे मुलांना बसायला सुसज्ज वर्गखोल्या नव्हत्या तर दुसरीकडे वर्गखोल्यांमध्ये पशु मलमूत्राने भरलेला होता. एकीकडे मुलांना पंखे नव्हे, डेस्क बेंच नव्हे तर दुसरीकडे मुख्याध्यापकांच्या निष्काळजीपणाचे फलित पंखे वाकडे झालेले होते.
पुरुषांनी लिहिलेले सर्व काही स्लोगन्स आहेत. माझ्या समोर मी कॅमेरामॅनला म्हणेन की त्या साईडला कॅमेरा लावा, तिथं एक स्लोगन दिला, सर्वात मोठे पाप म्हणजे अन्यायासाठी तडजोड, सुभाषचंद्र बोस. आपण पाहू शकता या वर्गाची जी परिस्थिती आहे, इथं सगळी फरशी तुटलेली आहे, परंतु नगर परिषद आणि इथले प्राचार्य यांना या गोष्टीपासून काहीही घेणं देणं नाही, कारण त्यांचा पगार जो आहे तो चालूच आहे. या विद्यार्थ्यांना जर का काही सुविधा पाहिजे असतील तेही आपण त्यांना विचारलं, तुम्हाला काय सुविधा हव्या, तुम्हाला असं वाटते का की आपण सुद्धा चांगल्या इंग्रजी शाळेसारख्या शाळेमध्ये शिकावं, वाटते का असं? मग इथं ज्या सुविधा आहेत या तुम्हाला असं वाटते का या काहीच नाही आहेत म्हणून? या वर्गाच्या आपण ज्या खिडक्या आहेत त्याही पाहू शकता की एकाही खिडकीला म्हणजे फालकं लावलेली नाही आहेत. शासन इतका मोठा खर्च करते, हा खर्च जाते कुठं? या वर्गामध्ये एकही फॅन नाही आहे. या वर्गामध्ये, या शाळेमध्ये पालकांनी आपल्या मुलांना का म्हणून शिकवावं हा एक खूप मोठा प्रश्न इथं निर्माण होतो.
काही आदिवासी भाग असतात तेथे शिक्षक नाही पोहोचत, शिक्षक पोहोचतात तर विद्यार्थी नाही, विद्यार्थी आणि शिक्षक असले तर तिथं शाळा नाही, शाळांची दयनीय अवस्था. परंतु ती खूप दूरची गोष्ट झाली. तालुक्याच्या ठिकाणी सुद्धा या शाळेमध्ये अशी परिस्थिती आम्हाला दिसून आली की आपण कदाचित आजच्या चारशे वर्षा अगोदर जगत आहोत का?
एकीकडे शिक्षकांसाठी विद्यार्थ्यांचा आटापिटा होता तर दुसरीकडे शिक्षक आणि मुख्याध्यापक आपली लठ्ठ पगाराच्या स्वप्नात दिसत होते. ज्या शाळेची अवस्था पाहिल्यावर सामान्य माणसाच्या मनात पहिला पडणारा प्रश्न म्हणजे एवढा पगार घेऊन हे शिक्षक करतात तरी काय? आता मुख्याध्यापक, तेथील सर्व शिक्षक आणि कर्मचारी यांच्यावर निष्काळजीपणासाठी काय कारवाई वरिष्ठ अधिकारी करतील हे अतिशय महत्त्वाचे आहे.
कोणत्या वर्गात आहे? सहावा. शाळेचा ड्रेस भेटला नाही का? किती दिवस झाले शाळा सुरू होऊन? एक दोन महिने झाले. शाळा सुरू झाली ती त्यावेळेस तुला फुल दिला गेलं होतं का रे शाळेत येताना? हा, टाळ्या वाजून स्वागत केलं होतं. तुमचंही केलं होतं का स्वागत? टाळ्या वाजून फुलं वगैरे दिले होते का?
खिचडी खिचडी भेटते का रे?
तुम्ही नववीत आहे, तुमचा वर्ग सुरू झाला त्यावेळेस टाळ्या वाजून तुम्हाला फुल वगैरे नव्हतं दिलं? काहीच नाही. आपण स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवामध्ये आहे, हे राष्ट्रमाता इंदिरा गांधी या शाळेमध्ये आहे. ज्या बिल्डिंगमध्ये आज मी उभा आहे या बिल्डिंगला फक्त दहाच वर्ष झालेली आहे. आपण इथली परिस्थिती पाहू शकता की ही सगळी गळत आहे आणि याच्याही पेक्षा भयंकर परिस्थिती जेव्हा आपण वर्गामध्ये जाऊ तर तिथं आपल्याला दिसेल की या वर्गामध्ये आतमध्ये आल्यानंतर तुम्हाला एकही फॅन जे आहे, पंखे जे विद्यार्थ्यांना सुविधा म्हणून दिल्या जातात त्यांची ही परिस्थिती आहे. खाली कुत्र्यांनी किंवा कोणत्याही जनावरांनी, माणसांनी असं जे काही असो, ही सगळी घाण दिसते. इथं ब्लॅकबोर्ड नाही आहे. याची जबाबदारी जी आहे ही जबाबदारी कोण घेईल? शाळेचे प्राचार्य, इथं असलेले शिक्षक, विद्यार्थी की नगर परिषद?
कारण कारवाई झाली नाही तर शासकीय शाळांमध्ये अशीच निष्काळजीपणाच्या भ्रष्टाचाराची परंपरा अविरत सुरूच राहील आणि येणारी पिढीही निकामीच राहील. ती तुम्हाला कधीही माफ करणार नाही हे मात्र सत्य.
दोनशे त्र्याण्णव आहे पटसंख्या पाच ते दहाची आणि बारावीची एकोणऐंशी आहे, अकरावीची प्रोसेस चालू आहे.
हां,
आणि आम्ही नगर परिषदची वारंवार म्हणजे पत्रव्यवहार करत असतो, त्यांना सांगत असतो. अशा पद्धतीनं चालू आहे.
कशाच्या बाबतीत नगर परिषद?
स्वच्छतेच्या वगैरे बाबतीमध्ये सांगत असतो आम्ही सर्व.
सर, इथं किती शिक्षकांचा स्टॉप आहे?
आमचा चोवीसचा आहे तसा.
चोवीसचा.
हा.
आता आम्ही या बिल्डिंगमध्ये फिरून बघितलं, अवघे दहाच वर्ष झालेल्या या बिल्डिंगला बनून, आणि जो वरचा मजला आहे या मजल्यामध्ये ज्या रूम्स आहेत तिथं एकही फॅन दुरुस्त नाही आहे, सगळे तुटलेले आहेत आणि आतमध्ये विद्यार्थी नाही.
बोलावं नाही पण असं बोलावं लागतं की काय खरोखर तिथं कुत्रेच फिरतात का?
नाही, आता आमचं फॅन वगैरे तर दुरुस्तीचं चालूच आहे, म्हणजे सध्या करणं चालूच आहे.
हां,
ही अवस्था कधीपासून आहे?
ही अवस्था कधीपासून आहे?
बस आता चालूच आहे ना ही प्रोसिजर आमचं पंखे बसवणं वगैरे हे.
नाही, जी घाण वगैरे आहे त्याच्यात
नाही नाही, ते तर वरचा भाग आहे, तिथे विद्यार्थी बसतच नसल्यामुळे
मग
हां,
आम्ही ते त्याची माहिती दिलेली आहे की बा ही जे दिलेली आहे.
नगर परिषद कडून आपल्याला काही त्याचा प्रतिसाद?
आता ते त्यांचा प्रतिसाद काय, आता आम्ही जेव्हा देतो त्याच्यानंतर दोन तीन दिवसांना ते स्वीपर वगैरे पाठवतात स्वच्छतेच्या बाबतीमध्ये, आणि कधी उशीर होतो, असं थोडंफार आहे ते.
हं. नाही, बाकी जी मशिनरीज जी खराब झालेली आहे, फॅन, पंखे आणि आतले जे बोर्ड्स आहेत ते खराब झालेले आहेत, त्याबद्दल तुमचं मत काय?
तर ते आता हा ते ते चालू आहे आमचं आता करणं समजा.
नाही मग
ते कशामुळे खराब झाले?
कोणते
फॅन वगैरे?
आता काही म्हणजे जुने झाले.
याची सर्वस्वी जबाबदारी कोणाची वाटते तुम्हाला?
नाही, जबाबदारी तर आता आमचीच आहे ना समजा, इथं जे आम्ही आहोत शिक्षक वगैरे.
महेंद्र मिश्रा, विदर्भ न्यूज, बुलढाणा.